नमस्कार भावांनो बहिणींनो, मस्त तुमच्या ताईला बापा ड्युटी लागून जायले, लगे पाच वाजायच्या आधी उठायचं आहे ना छकू. आज तर भैयानं मला चार वाजल्यापासून पाणी ठेवायला लावलं आणि लय उठवलं आणि लय उठवलं तर उठानाच जा गेला म्हणे. पहिली का तू लवकर उठत नव्हती का, मला घडी घडी म्हणायला लागली म्हणे मम्मी तू तू आता लय सुनवायला लागली म्हणे मला, आजकाल तर उद्यापासून मीच उठीन म्हणे आणि मग आपलं मीच पाणी ठुजाईन आंघोळीला आणि तू लय सुनवायला लागली मला, आता तू जास्तच सुनवायला लागली तर मला पाणी ठुजावू नको मम्मी तू, असे लेकरं करतेत. तर मी म्हणलं भैया तुला किती उठावला उठवणं लागते तरी पण तू सकाळी उठत नाही, सातचा टाईम आहे म्हणलं, शाळेत हजर व्हावं लागते, शाळा काय लांब नाही पण लवकर गेलेलं बरं. तर नाश्ता करत नाही सकाळी काहीच नाही, बारा वाजा लोक तसंच थांबायचं. त्याच्यामुळं मग मला वाटलं होतं हरसून लवकर उठायचं नाश्ता करायचा, पण मग तरी पण रात्री लवकर झोपला होता. हरसूचे पप्पा गावाला जायले तर दहा वाजले होते. तर रात्री तर आम्ही लयच लवकर झोपलो, म्हणजे टी व्ही बिघडली, टी व्ही काही नीट होत नाही. आणि तुमच्या दाजीला किती दिवस झाले आम्ही सांगायलो टी व्ही आणा, आता आठ एक दिवस झाले आपली टी व्ही बिघडली, टी व्ही आणा टी व्ही आणा. ते म्हणते तुम्ही तिघंजणं फोनमध्येच तर पाहत राहता म्हणे, तुम्हाला फोन येत ना म्हणे, मोबाईल असल्यावर काय करायची टी व्ही घरात म्हणे, रिचार्ज टाका ना असंच जातंय म्हणे, तर काय करायची टी व्ही घरात म्हणे. मग हरसू म्हणे टी व्ही नाही काय नाही करमत नाही म्हणे, फोन पाहून पाहून तरी माणूस कितीक पाहणार आहे म्हणे, कटाळा येतोय म्हणे, हात दुखून येतेत म्हणे हातात फोन धरून धरून, का दिवसभर फोन पाहणार आहे का म्हणे मम्मी, पप्पाला सांग ना म्हणे टी व्ही घ्यायची तर कधी आणतेत काय माहिती तुमचे दाजी. आणि म्हणे पप्पा घरी गेलेत तर काय करमू नाही राहिलं. आणि हाताचे पण लय सालटे चाललेत, म्हणजे मला कपडे धुवायचं पावडर आणि हे साबणाची याची लय अलर्जी, एवढे हाताचे सालटे चाललेत. तर छकूला म्हणलं छकू पीठ तूच भिजव म्हणलं, माझ्या हाताचे सालटे जाईन म्हणलं पिठात, म्हणजे एवढे सालटे चाललेत. सुरतलं तशीच माझ्या पायात लय आग होती आणि मला इकडं तीच जास्त टेन्शन आहे, नाही तर सुरतलं मी लय जाडी होते आणि गावाकडं मस्त लगे पतली राहते लगे, इकडं तर लय जाडी होते मी. आता फोटो आहे मा तुम्हाला काय दिसणार नाही, ते फोटोत पहा मी किती वाढली. आणि इकडं शरीर लय जाडं होतंय, तरी पण सगळे म्हणतात एवढं काय शरीर जाडं नाही असं तसं. हरसूचे पप्पा म्हणतात काय जाडं नाही, मला तर खुशी होती तुम्ही तुम्ही तर जाडे आहेत, छकू तर तिच्या पप्पासारखीच आहे असे म्हणतात. आणि हरसू भैया पण काय आता जाडा नाही राहिला. आणि छकू दिदीनं मस्त चहा बनवला होता दोघी मायलेकीला आम्हाला, चहा पाणी पिली. आता अर्धे कपडे धुतले तर अर्धे राहिलेत, तर आता मयच राहिले दोघी मायलेकीचे, तर छकू धुईन आता तिच्याबरोबर कपडे. तिची आंघोळ आता आंघोळ राहिली, तिला आलाय कटाळा म्हणे थोडं थांबून करतो. पाण्यावाला आला वाटतं, नाही आला आता. प्या पाणी लवकर येतंय म्हणा आपलं, पहिलेलं टाईम आहे म्हणजे जारवाल्याला ते उन्हाळ्याचं जास्त आणि इकडं सुरतमध्ये पाणी भरलं होतं आता, त्याच्यामुळं बाल्कनीत काढावं म्हणलं थोडासा शीन तेन तेच घरातला असतोय आपला.
पा शांत गल्ली आता. तो अर्धे कपडे झालेत, दाजी खायला लागलेत आमचं डोकं. दाजीला म्हणलं घ्या टी व्ही, तर काय माहिती कधी घेते. आणि या समोरच्या घरात तर तुम्हाला सांगेलच आहे, पा आपली टी व्ही बिघडली, काही फायदा नाही, ती आता घरात पडल्यासारखी आहे. आता लेकरं पण कटाळलेत, म्हणते टी व्ही घ्या पप्पा. घरी तर आहे आपली टी व्ही, पण ती शीटमध्ये म्हणजे सोप्यात बसत नाही एवढी टी व्ही आहे आपली, मग घरची कशी आणणार. आणि आता घरी कोणीच नाही राहील, म्हणजे सगळे आपण आपले यायचं. दोघं भाऊ येते, ते पुण्याला राहते, एक दीर आहे, तर ते काय आता राहिले नाही, ते जायले देवाघरी. सासूबाई होत्या त्या देवाघरी गेल्या. दिवाळीच्या टायमाला तुम्हाला नव्हतंच, मी तुम्हाला सांगितलंच नाही, तुमच्या घरी मग तुमच्या घरीच आले तोंडात. मी नव्हते का माझ्या घरी गेले आणि सांगितलं होतं भावांनो बहिणींनो मा एवढं येणार नाही, तवाच वारल्यात त्या. तात्याच्या पप्पाला मग लग्न व्हायच्या आधीच मा सासरा वारेल, मी आता पाहिलं नाही. आता दोघं भाऊ आणि दोघी बहिणी, म्हणजे चौघच बहीण भाऊ आहे, आता कोण नाही राहिलं यायला. आता हे घरी जायले तर गेलते काल घरी, चुलत पुतण्या बिमार आहे तर त्याच्या त्याच्या भेटीला गेलते ते. सरपंच आहे महापुतणे, बिमार आहे ते, तर गेलते मग हे काल. राहिले नाही वाटते तर एक दीड घंटा बसले ना आले, त्याच्या भेटीला गेलते तर आलेत आता. लय चांगले आहेत आमच्या घरचे तिकडचे, असं वाटत नाही चुलत पुतणे आहे म्हणून, जीव लावते सगळेजण, सगळे चांगले आहेत. आता तुमच्या ताईचे मस्त कामं झालेत घरातले. आणि आता स्वयंपाक करायचा आहे तर अंड्याची भाजी म्हणजे अंडा कढी बनवणार आहे मी. थोडासा भात बनवते, छकू भात खात नाही तर दोन दोन तीन पोळ्या बनवते. आता झालाच आहे स्वयंपाकाचा टाईम, म्हणलं हेडो काढून ठेवा आणि लगेच म्हणलं स्वयंपाक पाणी करा. स्वयंपाक गियपाक झाला मग तुमची ताई फिरी. तर तांदूळ निसून ठेवायचे, तांदळात खडे आहेत आपल्याला, लय खडे. तर छकू दिदीन मी निशीन काय आता जास्त नाही राहिले, पाच सहा किलोच राहिले. एक कट्ट म्हणजे एक बाचकी भरून देईल ती आईनं भयाला खिचडीसाठी. गावाकडचे तांदूळ लय आवडते, सुरतचे तांदूळ आहे ना त्याला चवच नसती, मग त्याच्यामुळं मग आई बाचकीच्या बाचकी देत असती तांदूळ तिकून. आणि आमच्या इकडं काय मै म्हातारे बाबा होते तवा, म्हातारे बाबा होते तवा ते साळ लावायचे, पण ते आम्हाला काय देत नव्हते काय. मै बाबाच मेहनत करून सगळं काय घ्यायचे, त्यानं काही देईल नाही माझ्या आई बाबाला, माझ्या आजी आजीनं ते काही देत नव्हते. स्वतःच्या मेहनतीवर एवढं कमविले माझ्या बाबानं, तर त्याला लय साळ हे व्हायची, पण ते आम्हाला काही देत नव्हते, आम्ही लहान लहान होतो तवा. आणि आमच्या इकडं काय म्हणजे म्हातारे बाबा होते तवा ते साळ पेरायचे, साळ म्हणते तर आमच्या इकडं. आमच्या इकडं काय भात होत नाही, होतोय पण काय काहीच पेरतेत. म्हातारे बाबा होते तवा ते लावायचे.
तर मग आई हरसूला लय तांदूळ देत असती, म्हणजे ते खिचडी लय आवडती, इकडची नाही होत, इकडची आपल्या गावाकडची खिचडी लय भारी लागती. तर छकू दिदी आल्यापासून काय त्याने एवढी खिचडी खाल्ली नव्हती, म्हणे मम्मी मला बनवून द्या जाय. तर आता छकू दिदीला मस्त चहा पाणी केलाय छकू दिदीनं. आणि टॉनिक घ्यायना काय नाही ह्या पोरीला मी कितीक सांगू, तिचे पप्पा मलाच बोलतेत, म्हणते ते मायचं काम असते, मग ऐकतच नाही तर काय करणार आहे माय. तर टॉनिक घ्यायचं का काय, लय वाळली ती, तिला जेवू नाही वाटत काय नाही, तर तिला खाऊ पिऊ वाटत नाही. मग हिच्या पप्पांना लय दवाखाना केलाय तिचा, तर ती वाळली तिच्या बापासारखी, पण सुरतला आली तर जास्तच खराब झाली. मग अशी करती, मग ही मला बोलणे घालती. मग छकुल समजायला पाहिजे बापा आपण टॉनिक टायमावर घ्यायचं, आपल्या बापानं गोळ्या हे आल्यावर पाहतीन तर मलाच बोलतीन तो पोरीला गोळ्या औषधी दिल्या नाही. तर ती काय करती, गोळ्या औषधी फेकून देते ती आणि म्हणती लय कडू हे, अशी कशी मम्मी आहे तू, लोकाच्या मम्म्या किती मदत देत्यात, औषध फेकून देत्यात, फुकट येतंय का. तर तिचं चाललंय हसणं आता. तर समजायला पाहिजे लेकरायला पण गोळ्या औषधी, आपला बाप बोलतोय आपल्या मम्मीनं नाही घेतल्यावर का गोळ्या औषधी टायमावर घ्यायच्या का काही. तर टॉनिकची बाटली हिनं तशीच राहू दिली, थोडी कमी नाही झाली. हिच्या पप्पानं जर ती बाटली चेक केली तर बोलतीन का नाही मला, मग कितीक सांगायचं छकुला, तर ती हसायला लागती. आणि माया भावाच्या बहिणीच्या कमेंट येत्यात, ताई तुझ्या चेहऱ्यावरची खुशी जाऊ देऊ नको, अशीच कायम राहू दे, तू लय खुशीनं हेडो काढती म्हणून तुझी हशी अशीच कायम राहू दे. कसं आहे हरसूच्या पप्पाचं काय टेन्शन देणं नसते काय नाही, मरणाचं ढोरावाने काम करते, घरात पण टेन्शन कधी असं द्यायचं नसतंय, बिमार जर असले तर काम करते, मग आपल्याला घरात काही टेन्शनच नाही. बिमार जर असले तर एक दिवस घरी राहत नाहीत ते. स्वतःचं काम आहे म्हणायला पण एखादा म्हणला असता माणूस स्वतःचं काम आहे बापा आपलं तर आपण माणूस लावू, पण माणूस नाहीत लावत, ढोरावानी मेहनत करते दोघं जण पार्टनरमध्ये काम आहे, तुम्हाला तर सांगितलंयच काल. तर इथले कष्ट करतेत पण घरी नाहीत राहत ते. बिमार जर असले, ताप जर आली तर सकाळून आराम करतील आणि दुपारा हजर होतेत कामाला. घरात काही टेन्शन नसते. आपण जर बोललं पण त्याचा गरम दिमाग असला तेव्हा मग आपण चुप राहायचं, आणि नाराज असले तर मग बोलायचंच नाही, आणि दुसऱ्या दिवशी बोलत असते. भांडणं त्यांना काय नाही होत म्हणा. हा पा, ही टॉनिक ह्या पोरीनं घेतली नाही, मग ह्या पोरीला समजाव का नाही समजाव भावांनो बहिणींनो, आपण टॉनिक घ्यावं म्हणून. आज घेते मम्मी उद्या घेते मम्मी, आज घेते मम्मी उद्या घेते मम्मी. मी तिचे पप्पा आले ना, तिच्या पप्पाला तर सांगलं मी काल फोन आला तर म्हणलं छकू काय टॉनिक घेत नाही. मग याचे पप्पा म्हणे माईचं नाही ऐकणार लेकरं तर तू असं कसं काय. मी म्हणलं मी काय करणार आहे, मग ऐकत नाही म्हणलं ती तर तिनं घ्यायला पाहिजे म्हणलं टॉनिक. तेव्हा मग याचे पप्पा म्हणे पहा म्हणे मामी, आमच्या सासून मामी म्हणते. मग आई म्हणे छकू ऐकतच नाही, ती तरी काय करणार आहे म्हणे, घ्यायची ना गोळ्या औषधी.
आणि मग आता हरसू गेलाय शाळेत आणि सगळे म्हणू लागले मोठ्याले व्हिडिओ बनवा, पण लय मोठ्याले व्हिडिओ पाहायला सगळे बोर होते. तर थोड्या दिवस आपलं चॅनलला जास्त दिवस होस तर मग मन आहे चार चार पाच पाच मिनटाचे टाकावं म्हणून, असं म्हणणं आहे. मग चला भावांनो बहिणींनो, मी घेते आता स्वयंपाक पाणी करून. तुमचा भासा येईन शाळेतून, तिघा माय लेकरा स्वयंपाक करायचा आहे. तर अंडे हे शिजून ठेवलेत आता, अंडे शिजून ठेवलेत हे इकडे अंडे शिजवायलाच करेले म्हणजे मग काळी होती म्हणून काळे भांडे होते. आता तुमची ताई घेती स्वयंपाक करून. चला आता व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. म्हणलं चला आता व्हिडिओ जर काढेला असला तर मग टेन्शन राहत नाही, केस धुतले तर सुकत पण नाही. पण म्हणलं आता चला आपण केस असेच टावेल बांधून ठेवा म्हणलं आणि हे म्हणजे मग व्हिडिओ काढला तो नो टेन्शन. दर दिवस तुमच्या ताईला मेहनत करावं लागते व्हिडिओ काढायला. चला भावांनो बहिणींनो, आपला व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय आणि आता मी घेते आपला व्हिडिओ आवरून आणि तुमची ताई करते स्वयंपाक. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.